सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा, व्हायबिलिटी गॅप फंडिंग देण्यास राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला यश आले.
बऱ्याच वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा झाला आहे. मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोलापूर पुणे मुंबई विमानसेवेकरता व्हायबिलिटी फंडिंग देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश लाभलं आहे. दरम्यान सोलापुरात मोठ्या प्रमाणावर रोजगार येण्याकरता सोलापूर शहरातून मुंबई, बेंगलोर, दिल्ली अशा मोठ्या शहरांमध्ये विमानसेवा सुरू होणं आवश्यक असल्याची मागणी वारंवार होत होती. परंतु सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा नसल्यानं अनेक उद्योजकांची प्रचंड अडचण होत होती. उद्योजक सोलापुरात येण्यास तयार असूनही केवळ विमानसेवा नसल्यानं यात अनेक अडथळे येत होते. यावर उपाय म्हणून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू होण्याची मागणी लावून धरली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोलापूर दौऱ्यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी विमानतळावर भेट घेऊन याबाबत पुन्हा एकदा चर्चा केली. यानंतर सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा लवकरच सुरू करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सोलापूरकरांना दिलं. यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून विमानसेवा सुरू होण्याबाबत प्रयत्न केले. त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं असून राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत व्हायबिलिटी फंड देण्याचा निर्णय झाल्यानं सोलापूर मुंबई विमानसेवेच्या प्रयत्नांना मूर्त स्वरूप आलं आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे लवकरच सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे.
मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा आभार मानतो की सोलापूरकरांची जी अनेक वर्षाची मागणी होती की सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली पाहिजे, आज त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने VGF फंडिंगसाठी मान्यता दिली आहे. त्यामुळं दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे. आजच्या मंत्रिमंडळामध्ये VGFसाठी जवळपास 17 कोटी 95 लाख रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. स्टार एअरलाइन्स घोडावत एंटरप्राइजेससाठी ही तरतूद केलेली आहे. यातून सोलापूर मुंबई असेल, सोलापूर पुणे असेल किंवा सोलापूर पुणे मुंबई असेल, ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.